हमास इस्रायलमधील युद्धबंदीचा पहिला टप्पा शेवटाकडे येतोय. शनिवारी हमासनं 6 ओलिसांची सुटका केली तर इस्रायलने सुमारे 600 पॅलेस्टिनींना सोडलं. एकीकडे इराण इस्रायलमध्ये शाब्दिक युद्ध सुरू असताना हमास इस्रायलच्या युद्धबंदीचा पहिला टप्पा संपत येतोय. पाहूया एक रिपोर्ट. शनिवारी तेल अवीवच्या हॉस्टेस स्क्वेअरवर अनेक इस्रायली नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. इस्रायलच्या 6 ओलिसांची हमासनं सुटका केली. त्यांना भेटण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी ही गर्दी तिथं जमली होती. पहिल्या टप्प्यात सुटका होणाऱ्या 33 जिवंत ओलिसांपैकी हे शेवटचे 6 ओलिस आहेत, ज्यांना हमासनं शनिवारी रेड क्रॉसकडे सोपवलं. 6पैकी 4 जणांमध्ये 27 वर्षीय इलिया कोहेन, 40 वर्षीय ताल सोहम, 22 वर्षीय ओमर शेम आणि 23 वर्षीय ओमर वेंकट यांना 7 ऑक्टोबर 2023च्या हल्ल्यादरम्यान ओलीस ठेवण्यात आलं होतं. तर इतर दोघं हिशाम अल सय्यद आणि अवेरा मेगित्सू हे काही वर्षांपूर्वी गाझापट्टीत संशयास्पदरित्या फिरताना आढळल्यामुळे पकडले गेले होते. त्यांनाही या युद्धबंदीच्या करारातील एका तरतुदी अंतर्गत अखेर शनिवारी सोडण्यात आलं. तर इस्रायलकडून 602 पॅलेस्टिनी कैद्यांना सोडण्यात आलं. यात 50 जणांना जन्मठेपेची शिक्षा तर 60 जणांना प्रदीर्घ जन्मठेप सुनावण्यात आली होती. तर इतर 445 जणांना युद्धादरम्यान पकडण्यात आलं होतं. शनिवारी सकाळी दक्षिण गाझापट्टीच्या राफामध्ये मोठी गर्दी झाली होती. त्या गर्दीतच एका गाड्यांच्या ताफ्यामधून कडक संरक्षणात 2 ओलिसांना आणण्यात आलं. त्यांना रेड क्रॉस सोसायटीकडे अधिकृतपणे हस्तांतरित करण्यात आलं. याआधीची देवाणघेवाणही रेड क्रॉसच्या उपस्थितीतच पार पडली आहे. पहिली देवाणघेवाण झाली 19 जानेवारीला. हमासनं 3 महिला ओलिसांची सुटका केली. रेड क्रॉसच्या माध्यमातूनच इस्रायलकडे त्यांना सुपूर्द करण्यात आलं. दुसरी देवाणघेवाण 25 जानेवारीला झाली. त्यावेळी हमासनं 4 इस्रायली महिला सैनिकांची सुटका केली. तिसरी देवाणघेवाण 29 जानेवारीला झाली. हमासने 3 इस्रायली ओलिसांसह 5 स्थायी नागरिकांची सुटका केली. 1 फेब्रुवारीला चौथी देवाणघेवाण पार पडली. हमासनं यावेळी 3 इस्रायली ओलिसांची सुटका केली. 8 फेब्रुवारीला पाचवी देवाणघेवाण झाली. हमासने 3 इस्रायली बंधकांची सुटका केली, तर इस्रायलनं 183 पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका केली. सहावी देवाणघेवाण 14 फेब्रुवारीला झाली. यावेळी हमासनं 3 इस्रायली ओलिसांची सुटका केली. त्या बदल्यात 369 कैदी इस्रायलनं सोडले. सातवी देवाणघेवाण 20 फेब्रुवारीला झाली. हमासनं काही ओलिसांचे मृतदेह यावेळी पाठवले. मात्र यावरूनच मोठा वाद झाला. हमासनं एक अज्ञात मृतदेह पाठवल्याचा दावा इस्रायलनं केला. शिरी बिबास आणि तिच्या 2 लहान मुलांचे मृतदेह पाठवण्याऐवजी चुकीचा मृतदेह पाठवल्यानं इस्रायलनं संताप व्यक्त केला. तर शिरी बिबास हिच्या अवशेषांची इस्रायली हवाई हल्ल्यादरम्यान अदलाबदल झाल्याचा दावा हमासनं केलाय. तिचा आणि तिच्या मुलांचा मृत्यूही इस्रायली हवाई हल्ल्यामुळेच झाल्याचा पलटवार हमासनं केलाय.
तर इस्रायलच्या फॉरेन्सिक टीमनं वेगळाच दावा केलाय. 10 महिन्यांचा कफीर बिबास आणि त्याचा 4 वर्षांचा भाऊ एरियल यांचा मृत्यू बळजबरीनं मारहाण केल्यामुळे झाल्याचा अहवाल फॉरेन्सिक टीमनं दिलाय. त्यामुळे युद्धबंदी कराराचं उल्लंघन होत असल्याचा हा पुरावा असल्याचं इस्रायलचं म्हणणं आहे. इस्रायलचे पंतप्रधान नेतान्याहू यांनीही याची पूर्ण किंमत चुकवावी लागेल असा इशारा दिला होता. मात्र त्यानंतर इस्रायल आणि हमास दोघांनी संयम दाखवण्याचा प्रयत्न केला. शुक्रवारी आणखी एक मृतदेह इस्रायलकडे देण्यात आला, तर पुढच्या आठवड्यात आणखी 4 मृतदेह सोपवल्यानंतर पहिला टप्पा संपणार आहे. दरम्यान दोन्ही देशांनी युद्धबंदीच्या दुसऱ्या टप्प्याच्या वाटाघाटींसाठी तयारी दर्शवली आहे. या टप्प्यात उर्वरित 60 ओलिसांची सुटका आणि गाझातून इस्रायली सैन्याची माघार अपेक्षित आहे. युद्धबंदीचे आता पुढे 2 टप्पे उरले. युद्धबंदीच्या दुसऱ्या टप्प्यात युद्धाला कायमचा विराम दिला जाईल. उर्वरित ओलिसांच्या बदल्यात कैद्यांची सुटका होईल. युद्धबंदीच्या तिसऱ्या टप्प्यात गाझाचं पुनर्वसन, पुनर्बांधणी केली जाईल. त्यासाठी अर्थातच काही वर्ष लागतील. आंतरराष्ट्रीय मदतीच्या आधारानं हे पुनर्वसन केलं जाईल. या टप्प्यात उर्वरित मृत ओलिसांच्या मृतदेहांची पाठवणी केली जाईल. मात्र ही युद्धबंदी सुरू असतानाच आंतरराष्ट्रीय स्तरावर केली जाणारी विधानं यात बाधा आणण्याची चिन्हही वारंवार निर्माण करत आहेत. खुद्द अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझा ताब्यात घेऊन पुनर्वसन करण्याचा प्लॅन जाहीर केला. इतकंच नाही तर गाझावासियांचं इतर अरब राष्ट्रांमध्ये कायमचं पुनर्वसन करून टाकावं असा सल्लाही देऊन टाकला. त्यामुळे गाझावासियांसह अरब राष्ट्रांमध्येही नाराजी व्यक्त करण्यात आली. युरोपमध्येही ट्रम्प यांच्या या वक्तव्यावर टीका करण्यात आली. सारं काही सुरळीत होत असताना ओलीस आणि कैदी 16-17 महिन्यानंतर आपापल्या घरी परतत असताना अशा बेजबाबदार विधानांनी घडी नीट बसण्याआधीच विस्कटू नये अशीच सध्या सारं जग अपेक्षा करतंय. Bureau report, NDTV Marathi.